नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आपण मागे सुद्धा खूप काही अशा woolen mat रंगोली बनवल्या होत्या आणि अतिशय सोप्या पद्धतीने बनवल्या होत्या. तर आज आपल्याला आणखी काहीतरी नवीन युनिक असं बनवायचं आहे, ते सुद्धा सोप्या ट्रिकमध्ये. तर सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर आपण वेळ न वाया घालवता आपल्या कामाकडे वळूया. चला, तर हे आहे रेक्झिन आणि मटेरियलबद्दल मी एक प्रॉपर व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता, तुम्हाला पूर्ण मटेरियलची आयडिया मिळून जाईल. तर मी साईज घेतलेली आहे अडीच बाय एक. त्यासाठी मी welcome नाव असं प्रॉपर फ्ले प्रिंटआउट काढलेलं आहे. आणि हे आहे आपलं फ्रीजमध्ये टाकण्यासाठी, जसं की ड्रे डायनिंगवर ठेवण्यासाठी यूज केलं जातं, मिशोवर मिळून जातं, तुम्ही ते बोलावू शकता. तर त्यावर आपल्याला काय करायचं आहे, रब बाजू खाली आणि प्लेन बाजू वरतं, आणि ही व्यवस्थित खाली ठेवून welcome नाव मार्कर पेननी आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. Welcome नाव मी हे प्रिंटआउट काढलेलं आहे, दोन रुपयाची झेरॉक्स काढून मिळते, तर तिथून तुम्ही काढून आणू शकता. नावाची साईज जेवढी मोठी तेवढे अक्षरं कमी बसतात. माझी मीडियम साईज आहे त्यामुळं तीन अक्षरं बसलेले आहे. असंच तुम्ही सुस्वागतम नावसुद्धा काढू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर मोठी साईज घेतली तर तुमचे दोन अक्षरं बसणार. तर ई अलग काढण्याची गरज नव्हती, पण माझ्याकडून निघालं ते, तर ई यातलाच यूज करू शकत होते मी. तर अशा पद्धतीने welcome नावसुद्धा ड्रॉ करून घेतलं आपण. आता आपल्याला रेक्झिन जे आपण मगाशी कट केलेलं होतं त्याला बॉर्डर करून घ्यायची आहे. आता बॉर्डर करताना आपल्या लक्षात तर येतंच ना की आपल्याला बॉर्डर किती हवी आहे. तर बॉर्डर काढण्याआधी आपलं ते तिथे ठेवायचं आणि बघायचं साईडने जागा किती शिल्लक राहते, त्यानुसार बॉर्डर काढायची. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण आता हे welcome नाव व्यवस्थित बसवलेलं आहे मधात. मग इकून तिकून व्यवस्थित स्केलनी मेजरमेंट घ्यायचं, बारकाईनं काम करायचं. मला खूप कमेंट आल्या होत्या की ताई फिनिशिंग कशी येते, तर ताई काम हे बारकाईनं केलं जा पाहिजे आणि व्यवस्थित मेजरमेंट म्हणजे मेजरमेंटच असलं पाहिजे, ते चाल ढकल नको. तर हे आहे कार्बन कॉपी, जी शॉपमध्ये सहज मिळून जाईल, जिथे पेन वगैरे पेन्सिल बुक स्टेशनरीचं सामान मिळतं तिथं मिळतं, दोन रुपयाला तीन रुपयाला एक मिळतं वाटतं असं काहीतरी. तर तुम्ही ते बोलवू शकता. आणि याने आपल्याला बस हलक्या हाताने ड्रॉ करायचं आहे, welcome नाव फक्त ड्रॉ करायचं. ठेवताना काळजीपूर्वक ठेवायचं, जेणेकरून ते हलणार नाही, त्याची जागा सुटणार नाही आणि खूप प्रेशर नाही द्यायचं. नवीन असलं तर लगेच उमटतं, जुनी जर कॉपी झाली ती तर खूप दाबावं लागतं. तर तुम्ही बघू शकता आपलं welcome नाव रेडी आहे. आता जे आपण बेसवर welcome नाव मार्करने ड्रॉ केलं होतं ते तुम्ही कधी पण यूज करू शकता, तुम्हाला कॉपीची गरज पडणार नाही कागदाची. आता मी घेतलेला आहे कलर. आता कलर कॉम्बिनेशनसुद्धा निवडणं एक कलाच आहे. तर बघू आज नवीन काहीतरी कलर मी पण घेतलेले आहे, कसे दिसतात बघू. तर आता welcome नाव आपण डार्क नेव्ही ब्ल्यू कलर घेतलेला आहे. आता लावतानासुद्धा रेष म्हणजे रेषच आली पाहिजे, ते इकडे तिकडे जाता कामा नये, नाहीतर त्याचा आकार बदलतो आणि ते व्यवस्थित असं दिसत नाही. काम शार्पली करावं लागतं, व्यवस्थित करावं लागतं. आणि कर हे बघता बघता व्हिडिओ तुम्हाला आणखी काही आयडिया आली असेल की तुम्हाला आणखी कुठला व्हिडिओ बघायचा आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगाल मला की आपण नेक्स्ट व्हिडिओ कशावर बनवू. आता माझे व्हिडिओ हे डेली येणार आहे, त्यामुळं तुम्ही मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येईल. आता हे दुहेरी झालं, आता मधातून एक रेष जाणार म्हणजे त्याचा पूर्ण भाग हा भरून निघणार. तर अशा पद्धतीने welcome नाव पूर्ण करून घ्यायचं आहे. आता बॉर्डर मी फिक्का गुलाबी कलर घेतला आहे आणि बॉर्डर व्यवस्थित म्हणजे जी आपली पहिली लाईन होती त्या लाईनपासून आतमध्ये पूर्ण आपल्याला फिक्का कलर भरून घ्यायचा आहे. नावाच्या मधामधातसुद्धा बारकाईने काम करायचं आहे, जेणेकरून आपली दुसरी कलरची उलन पण त्यावर जायला नको आणि जागा पण सुटायला नको. तर काम करताना तुम्ही कात्रीने कट करू करूसुद्धा लावू शकता छोटे छोटे तुकडे, कारण काही गॅप भरायला तुम्हाला कट दहा वेळा करावंच लागेल, तर ते करू शकता. असं काही नाही की कट करता येत नाही उलन. तर आता प्रॉपर आपण छान असं भरून घेतलेलं आहे. आता मी फिक्का जांभळा कलर घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला दुहेरीमध्ये छान असं बॉर्डर करायचं आहे. दुहेरीमध्ये म्हणजे तुम्हाला आता बॉर्डरसाठी जागा किती शिल्लक राहत आहे त्यानुसार ते ठरवायचं आहे की आपल्याला दोन लाईन घ्यायच्या की तीन लाईन घ्यायच्या. हे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं ना की जागा किती शिल्लक आहे, तर ते मग तसं करायचं. आता दुहेरी झाली. आता मेन बॉर्डर, मेन बॉर्डर जो आतमध्ये कलर लावला आहे तोच मी बाहेर घेणार, म्हणजे कसं कॉम्बिनेशन दिसायला हवं की सुरुवात जिथून केली तिथे एंड केला थोडं छान वाटतं. तर डार्क नेव्ही ब्लू कलर आपण चारी भोवताल लावून घेऊ. तर तो सुद्धा दुहेरीमध्ये घेणार मी, म्हणजे जागा शिल्लक आहे तिथे, जर अजून असती तर मी तिहेरी घेतला असता. तर अशा पद्धतीने आपले कंप्लीट झालेलं आहे. तर एकदाच तुम्हाला कुठली डिझाईन welcome नाव काढायचं आहे ते ड्रॉ करायचं आहे आणि जे मीशोवरून मी सांगितलं ते नक्की असू द्या, म्हणजे त्याच्यावर तुम्ही तुमच्या स्वतःच्या डिझाईन बनवून ठेवू शकता. म्हणजे पुढच्यांना डायरेक्ट धरलं, कार्बननी कॉपी केलं. तर आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला, आपली welcome mat जमली का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला.